माणूस हा निसर्गावर मात केल्याच्या कितीही जरी बाता मारत असला तरी निसर्गापुढे तो तोकडाच आहे. निसर्गाने व्यापलेलं विश्व, त्याने मानवाचे स्थान यांचा विचार केला तर असं लक्षात येते की निसर्गापेक्षा माणूस खूप लहान आहे. कदाचित त्याला काही प्रमाणात गर्व होत असला तरी कधीकधी त्याचे गर्वाचे खत खाली होतं. निसर्गाचा जबरदस्त फटका बसतो, तो निसर्गाच्या हातातले बाहुले असल्याचं प्रत्यंतर येतं. एकदा निसर्ग कोपला की त्याच्या पुढे मानवाचं काही चालत नाही. आपण अशा निसर्गाच्या अवकृपेच्या बातम्या नेहमीच वाचत असतो. सध्या असाच एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. घाटामध्ये अचानक झालेल्या भूस्खलनामुळे मोठी हानी झाली. हा व्हिडिओ पाहून तुमच्या देखील काळजाचं धस्स होईल. या व्हिडिओतून वेळेची किंमत न करणाऱ्यांना किंवा सर्वांनाच एका सेकंदाची किंमत काय असते हे कळेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की कुल्लूमध्ये एका घाटात अनेक वाहने ये जा करत आहेत. यावेळी अचानक एक भयानक भूस्खलन होतं आणि यामध्ये एक कार पुढे जाणार तितक्यातच कारच्या पुढ्यातच मोठा दगड कोसळतो आणि फक्त एका सेकंदाच्या फरकानं ही दुर्घटना टळते. सुदैवाने या कारवर दगड पडला नाही. या घटनेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. यामधून एका सेकंदाचं महत्त्व किती आहे हे आपल्याला कळून येतंय. हा video live times TV Himachal नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. ह्या व्हिडिओवर अनेक जणांनी संताप व्यक्त करत प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या SAS viral या youtube चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.